जायकवाडी धरणाची दुपारची अपडेट समोर आलेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये फुटामध्ये पाणी पातळीमध्ये किती वाढ झालेली आहे आणि गेल्या 24 तासापासून जायकवाडीच्या धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती किती क्युसेसने चालू आहे, ह्या विषयाचीच माहिती आपण आता ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची 6 जुलैची दुपारची अपडेट आली असून ह्या दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडीच्या धरणाची टक्केवारी जी आहे ती 48.20% इतकी झाली असल्याची अधिकृत माहिती देखील आता समोर आलेली आहे. आणि जायकवाडीच्या धरणामध्ये फुटामध्ये जी पाणी पातळी आहे ती 1512.94 इतकी झालेली आहे. तर गेल्या 24 तासापासून जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती आता कुठंतरी कमी झाली असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण काल जायकवाडीच्या धरणामध्ये खूप मोठ्या झपाट्याने पाण्याची आवक सुरू होती. कारण 15,000 क्युसेसच्या वेगाने जायकवाडीच्या धरणात इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सुरू होती. मात्र आज 6 जुलैच्या दुपारच्या अपडेटनुसार ही जी पाण्याची आवक आहे ती कुठंतरी कमी झाली असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण 6 जुलैच्या दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती 11,279 क्युसेस इतक्या वेगाने असल्याचं सांगितलं जात आहे. कारण इतर धरणातून येणारी पाण्याची आवक ही आज कमी झाली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे जायकवाडीचं धरण जे आहे ते 6 जुलैच्या दुपारच्या अपडेटनुसार 48.20% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. जायकवाडी धरणाचे अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.